pandarpur येथील श्री विठ्ठल व रुक्मिणी माता मंदिर इतिहास. पंढरी हे पंढरपूरचे दुसरे नाव आहे. हे गाव पुण्यापासून सुमारे 200 किलोमीटर अंतरावर आहे. याच ठिकाणी विठ्ठलाचे प्रसिद्ध मंदिर आहे. भगवान विठ्ठलाला हिंदू लोक श्रीकृष्णाचे रूप मानतात. पौराणिक कथेनुसार भगवान विठ्ठल हे विष्णू अवतार आहेत. भगवान विठ्ठलासोबत या मंदिरात रुक्मिणी देवी आहे. भगवान विठ्ठलाच्या इतर नावामध्ये विठोबा, पांडुरंग आणि पंढरीनाथ यांचा समावेश होतो. येथील भीमा नदीला चंद्रभागा नदी म्हणतात. आषाढ, कार्तिक, चैत्र आणि माघ या महिन्याच्या नदीच्या काठावर जत्रा भरते आणि शेकडो लोक हजेरी लावतात. भगवान विठ्ठल जत्रेत भजन कीर्तनाचे नेतृत्व करतात तेव्हा त्यांना आनंद होतो. या तीर्थक्षेत्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी देशभरातून लोक येतात. झेंडे हातात धरून भटकंती करून येथे येतात. या प्रवासातील काही प्रवासी आळंदी येथे भेटतात आणि ते जेजुरी, पुणे मार्गे पंढरपूरला जातात. ज्ञानदेव माऊलींची दिंडी म्हणून या त्यांची ख्याती आहे. कृष्ण हरी माऊली. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.